हेरे इथं 52वं तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन उत्साहात संपन्न. विज्ञान आणि तंत्रज्ञानाशी मैत्रीच यशस्वी जीवनाची गुरुकिल्ली: डॉक्टर डी.एन. मिसाळे. चंदगड तालुक्यातून शास्त्रज्ञ निर्माण व्हावेत, शिक्षण विद्यार्थ्यांना आवाहन. हेरे येथील सह्याद्री विद्यालयात आयोजित 52वं तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन मोठ्या उत्साहात पार पडलं. कार्यक्रमाचं उद्घाटन डॉक्टर डी.एन. मिसाळे यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यांनी विज्ञान आणि तंत्रज्ञानाशी मैत्रीच यशस्वी जीवनाची गुरुकिल्ली असल्याचं प्रतिपादन केलं. कार्यक्रमाची सुरुवात ग्रंथदिंडीनं झाली. अध्यक्षस्थानी प्राध्यापक आर.पी. पाटील होते. गटशिक्षण अधिकारी वैभव पाटील यांनी विज्ञान प्रदर्शनाचं महत्त्व आणि विद्यार्थ्यांच्या जीवनावर होणाऱ्या सकारात्मक परिणामांची सविस्तर माहिती दिली. उद्घाटन भारती संजय जाधव यांच्या हस्ते झालं. त्यांनी उपस्थित विद्यार्थी आणि शिक्षकांना शुभेच्छा दिल्या. प्रदर्शनात उच्च प्राथमिक गट, माध्यमिक गट, प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षक गट तसंच प्रयोगशाळा परिचर गट यासाठी विविध उपकरणं आणि प्रकल्पांची मांडणी करण्यात आली. चंदगड तालुक्यातून शास्त्रज्ञ निर्माण व्हावेत यासाठी विशेष प्रयत्न करण्याचं आवाहन तहसीलदार राजेश चव्हाण यांनी केलं. कार्यक्रमासाठी शिक्षण विस्तार अधिकारी सुमन सुभेदार, केंद्रप्रमुख आनंदा भादवणकर, मुख्याध्यापक UL Pawar आणि केंद्रप्रमुख शिवाजी पाटील यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमात गटविकास अधिकारी बाळासाहेब भोगे, शिक्षण विस्तार अधिकारी सुभाष बिरंजे आणि प्राध्यापक NS Patil यांनी मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाला उपसरपंच विशाल बल्लाळ, प्रभाकर पाटील, यबा देसाई, सर्व केंद्रप्रमुख, प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षक, शिक्षक संघटनांचे प्रतिनिधी तसंच चंदगड तालुका विज्ञान समितीचे सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन FA Mulla यांनी केलं, तर आभार मुख्याध्यापक UL Pawar यांनी मानले.